उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
कापडणे येथील शुद्ध पाण्याचा मुद्दा पेटला आहे. मंगळवार रोजी गावातील तरुणांनी व ग्रामस्थांनी थाळीनाद आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी आतापर्यंत गावात कोट्यवधी रुपये निधीच्या योजना आल्या, मात्र अद्यापही गावाला शुद्ध पिण्याचे पाणी मिळत नाही म्हणून तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. रिपरिप पावसात देखील असंख्य ग्रामस्थांनी थाळीनाद आंदोलनात सहभागी होत गावाला शुद्ध पाणी मिळावे यासाठी घोषणाबाजी केली. गावात 5.25 कोटी रुपये निधीतून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जलशुद्धीकरण प्रकल्प व पाण्याची टाकी उभारली जात आहे. नव्याने उभारण्यात येत असलेल्या टाकीचे काम देखील निकृष्ट असल्याचे मत यावेळी ग्रामस्थांनी मांडले.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.